लढाया तलवार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. स्वाभिमान शिकवला, नीतिमत्ता शिकवली, राज तुमच्यामुळेच नवी पहाट उगवली, नवी पहाट उगवली. नाही देवाचा अवतार तरी देवाहून थोर, माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. आला जाईत अफजल्या रयतेचं उभं रान, बाटविल्या पतिव्रता लुटली अब्रूची खान, लुटली अब्रूची खान. त्याचा कोथळा काढला, त्याचा कोथळा काढला, माज केला थंडगार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार. तानाजी गडा चढला, बाजी खिंडीत लढला, इतिहास यो मर्दांचा सैताना शिरा भिडला, सैताना शिरा भिडला. ज्योत विझली देहाची, नाही मानली रे हार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार, नवसमतेचं दार. ज्याने वाचली शिवशाही, काय गरज ग्रंथाची, ज्याच्या रक्तात शिवबा, काय गरज धर्माची, काय गरज धर्माची. माझा राजाच एकला, माझा शिवबाच एकला, सगळ्या धर्मांचा सार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेचं दार, नवसमतेचं दार, नवसमतेचं दार. धन्यवाद.